हाय हॅलो नमस्कार, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय आवळ्याचा मुरांबा. हिवाळ्यामध्ये आवळे आपल्याला लगेच मार्केटमध्ये कुठे पण उपलब्ध होतात. तर इकडे मी आवळे घेतलेत, हे माझ्या फ्रेंडच्या शेतामधले आवळे आहेत, तर तिने मला दिले होते. तर म्हटलं आपण याचं काहीतरी बनवावं. तर मी आज बनवते आवळ्याचा मुरांबा. तर इकडे आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला एका जे आपली चाळण आहे, उकडीची चाळण बोलतात, तर त्याच्यामध्ये ह्याला ठेवले. खाली पाणी गरम क टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाले, त्यावरती आता आपण ही चाळण ठेवून द्यायची आवळ्यासकट आणि त्यावरती एक ताट झाकून पंधरा ते वीस मिनटं त्याला चांगलं वाफलून घ्यायचं. तर इकडे वीस मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले आवळे पूर्ण असे सेपरेट झालेले आहेत. तुम्ही जर डायरेक्ट असे खिसले तर ते व्यवस्थित खिसले जात नाहीत आणि त्याचे व्यवस्थित बी पण निघली नाही. तर असं वाफलून घेतल्यावर तुम्ही बघू शकता व्यवस्थित ते वेगळे होतात. तर इकडे मी त्याला काढून घेतलं आणि त्याच्यामधले आता आपण अशा बिया काढून घेणार आहे. सर्व आवळ्यामधले आपण आता बिया काढून घेऊया. तर इकडे मी सर्व आवळ्यामधल्या अशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे सर्व बिया काढून घेतलेत आणि आता आपण ह्याला किसून घेणार आहे. जर मिक्सरला तुम्ही डायरेक्ट ग्राइंड केलं तरी चालेल, पण मी इकडं त्याला किसून घेते. किसून घेतल्यामुळे जर तुमची आवळ्याची साल कडक असेल तर ती बाय डिफॉल्ट निघली जाते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व आवळे जे आहेत ते किसून घेते. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे किसून घेते आणि अशी साल पण जी साईडला निघते. तर आपले जे बाकीचे आहेत ते सर्व आपण अशा प्रकारेच किसून घेऊया. तर इकडे मी किसून घेतलेला आहे आणि आता आपण इकडे एक कढई गरम करायला ठेवले. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये दोन चम्मच अंदाजे मी इकडे तूप घालून घेते. गावठी देशी तूप आहे इकडे माझ्याकडे, तर मी ते घालून घेते दोन चम्मच. आणि त्यामध्ये आपण घालणार आहे थोडेसे लवंग. लवंगमुळे आपली जी आवळ्याचा मुरांबा आहे तो भरपूर दिवस टिकतो आणि खराब होत नाही, त्याला बुरशी वगैरे लागत नाही. तर इकडे आपण त्याच्यामध्ये लवंग घालून घेऊया, सात आठ लवंग घालून घ्या आणि त्याला यामध्ये थोडंसं परतून घेऊया. तूपही सगळ्या कढईमध्ये मी त्याला पसरून घेते. तर आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये जो आवळा किसून घेतलेला आहे तर तो घालून घेऊया आणि त्यालाही आपण यामध्ये दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. सर्वकडे व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि त्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तुपामध्ये हे चांगलं परतून घेतलं की त्यामध्ये जे पाणी वगैरे आहे असतं थोडंफार ते निघून जातं. त्यासाठी आपण त्याला व्यवस्थित चांगलं दोन ते तीन मिनटं चांगलं स्लो गॅस करायचे आणि परतून घ्यायचं.
व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. तूप पण सर्वकडे लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, फास्ट ठेवू नका, त्यामुळे मग ते खाली चिपकलं जाईल आणि करपतं. तर त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवून त्याला चांगलं परतून घेतलेलं आहे इकडे मी दोन तीन मिनटं. आणि आता यामध्ये मी घालून घेते गूळ. तर तुम्हाला क गूळ जेवढा आवळा घेतला होता मी तेवढंच मी गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला साखर घालायची असेल तरी पण तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. आणि आता यामध्ये आपण हा मिक्स करून घेणार आहे. गूळ थोडा मी कट करून घेतलेला आहे आणि त्या जेव्हा तुम्ही यामध्ये मिक्स कराल तर तो मेल्ट होईल. आता गुळाला यामध्ये चांगलं मेल्ट करून घ्यायचं. एक दीड मिनटं लागतो, गूळ व्यवस्थित मेल्ट होतो यामध्ये. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. ही सर्व प्रोसिजर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच करणार आहे, गॅस फुल करायचा नाही. तर बघू शकता तुम्ही गूळ मेल्ट होत आहे. जो थोडा राहिलेला आहे त्याला आपण थोडंसं दाबून घेतलं की तो पण मेल्ट होतोय. तर इकडं माझा सर्व गूळ मेल्ट झालेला आहे आणि आता आपण हे त्यामध्ये चांगलं व्यवस्थित दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे. जो गूळ मेल्ट झालेला आहे तो पूर्ण त्याने ऑब्झर्व करेपर्यंत आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. ते करताना त्याला मधून मधून सारखं हलवत राहायचं, नाहीतर ते खाली लागलं जाईल. तुम्ही बघू शकता त्याची क्वांटिटी जसं ते व्यवस्थित ऑब्झर्व करताय तर क्वांटिटी कमी कमी होत चाललेली आहे. ते व्यवस्थित क ऑब्झर्व करेल तर ते पूर्ण कमी होतं. तर तुम्ही बघू शकता खूप क्वांटिटी आपली कमी झालेली आहे. ते क तुम्हाला एवढी काळजी घ्यायची आहे की त्याला कढईला चिपकून द्यायचं नाही, जेणेकरून ते कढईला चिपकलं तर मग ते करपूस असा वास येतो त्याचा आणि खाण्यासाठी त्याची टेस्ट पण व्यव चांगली लागत नाही. तर तुम्ही इकडे बघू शकता मी पूर्ण त्याला व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि इकडे आता एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. तर हिवाळ्यामध्ये आवळे तुम्हाला लगेच उपलब्ध होतात, तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर कसा झाला आहे आवळ्याचा मुरांबा हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.